हॅलो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. बरेच दिवसांनी म्हणण्यापेक्षा बरेच महिन्यांनी स्वागत आहे. सो थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज काय आहे. आज आहे आमच्याकडे मस्त गटारी पार्टी. आता जे लोक मला आधीपासून ओळखतात त्यांना माहिती आहे की मी Vegetarian आहे, पण आता माझं लग्न झालं आहे नॉन Vegetarian फॅमिलीमध्ये. सो गटारी म्हणजे इकडं अक्षरशः सणासारखं आहे. पण काय विषय आहे की नेहमी माझ्या सासूबाईच Non-Veg वगैरे बनवतात किंवा सगळं, पण आता त्या गेल्या त्यांच्या लेकीकडे सुट्टीसाठी. सो आजचे गटारीची जबाबदारी माझ्या नाजूक खांद्यांवर येऊन पडली. तर मी ठरवलं की मी बनवणार आहे आज बिर्याणी. माझ्या सासूबाई बिर्याणी क्वीन आहेत, म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा घरात बिर्याणी बनणार असते तेव्हा त्याच बनवतात आणि माझं काम असतं फक्त चॉपिंग वगैरे, म्हणजे त्यांना असिस्ट करायचं. पण यावेळेस पहिल्यांदाच मी स्वतः बिर्याणी बनवणार आहे, त्यामुळे बघूया आता चांगली होतीये की नाही होतीये. Hope for the best. तर म्हटलं थोडा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी तुमच्याशी गप्पा मारता मारता बिर्याणी बनवते, म्हणजे थोडी भीती कमी होईल आणि जरा डिस्ट्रॅक्शन्स होतील. सो बघूया. आता तर मी कांदा पहिल्यांदा चिरून घेते तळायसाठी. म्हणजे मी Vegetarian आहे आणि मला कधी एवढा एक्सपिरियन्स पण नाही आहे की प्रॉपर बिर्याणी कशी बनते वगैरे. पण माझे सासरे म्हणजे आमचे पप्पा मला म्हणते तू बनव गं, चांगलीच होईल. त्यामुळे मी ट्राय करायला घेतलं आहे. आता हे चिकन आणतायत, त्याच्यानंतर ना मग चिकन मॅरिनेट वगैरे करून ठेवेल. यूट्यूबवर बऱ्याच रेसिपी बघितलेल्या आहेत, प्लस मम्मींची रेसिपी पण आठवते. आता चांगली होऊ दे बस. आणि या सगळ्यात भरीसभर म्हणजे लाईट पण गेली आहे आत्ताच, सगळं आजच व्हायचं आहे का असं झालं मला, असं धडधड होते. होईल व्यवस्थित का नाही, नाही झाली तर एवढे लोक येणार आहेत, म्हणजे लिटरली 10-12 जण तर असतील, त्यांच्यासमोर माझा पचका होईल. झाली चांगली तर तेवढी शाबासकी पण मिळेल. त्यामुळं असं टेन्शनमध्ये आहे मी खूप. Hope for the best. तुम्ही पण कमेंट्समध्ये प्रे करा चांगली बिर्याणी होऊ दे. तर मस्त मी असा कांदा तळून घेतला आहे, म्हणजे अजून चालू आहे, भरपूर क्वांटिटी असणार आहे, कारण मी 1 किलोची बिर्याणी बनवते, म्हणजे 1 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ. मी आजच तुम्हाला काही रेसिपी वगैरे दाखवत नाही, सांगत नाही, कारण मीच पहिल्यांदा करते. जर माझी चांगली झाली बिर्याणी तर मग पुढच्या वेळेस मी तुम्हाला रेसिपी दाखवेल, कारण जर ही बिर्याणी चांगली झाली तर मम्मी आल्यावर 100% मी त्यांना माझ्या हातची बिर्याणी खायला घालणारच आहे. त्यामुळे मी तेव्हा तुम्हाला रेसिपी देईल. त्यामुळे आत्ता कोणी रेसिपी विचारू नका, अब सब भगवान भरोसे चल रहा है. इकडे मस्त चिकन मॅरिनेट करून ठेवलं, इथे तांदूळ भिजत ठेवलं, आता त्याला ऑलमोस्ट अर्धा तास झाला आहे. त्यामुळे मग इकडे पाणी तापायला ठेवलं, पाणी उकळलं की त्याच्यात तांदूळ टाकणार आहे. म्हणलं मग तोपर्यंत पापड भाजून घेते.
तुम्ही म्हणताल की कांदा तळायच्या वेळेस हे सगळं दाखवत होती आणि मधल्या वेळेत कुठे गायब झाली. तेवढ्यात आला माझ्या मोठ्या नंदेचा फोन आणि त्यांचा फोन आला की बोलता बोलता किती वेळ कसा जाईल काय कळत नाही. त्यामुळे मग तेवढ्या वेळात मी बोलता बोलता हे सगळं करून घेतलं, पण तुम्हाला दाखवायचं सगळं मिस झालं. सो नेक्स्ट टाईम, कारण त्यांचा फोन आल्यावर इतक्या गप्पा रंगत जातात, म्हणजे नाही का विषय कुठून कुठपर्यंत जातो कळत नाही. त्यामुळं मग तेवढ्या वेळात मी या बाकीच्या गोष्टी करून घेतल्यात. आणि आता जवळच आमच्या इथे ढोल ताशा प्रॅक्टिस चालू असते, त्यामुळं आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होईल. आता ऑलमोस्ट सगळं होत आलंय, आता सगळेजण यायची वाट बघते मी. हे सगळे लोक आलेत माझ्या एक्सपेरिमेंटल बिर्याणीचे शिकार बनायला. कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना?
छान वाटतं, छान.
काय वाटतंय तुम्हाला, होईल का बिर्याणी चांगली?
हा, होईलच. तू पहिल्यांदाच करतेस. तू शाकाहारी असून आमचं Non-Veg करतेस तर तुझं छानच होणार. नाही झाली तरी आपणच खाणार आहे.
<laughs> एवढा कॉन्फिडन्स अजून काय पाहिजे? आता इकडं ऑलमोस्ट बिर्याणी सगळी झाली आहे. लास्ट एक फायनल टचसाठी ठेवली आहे. पापड वगैरे तळून ठेवलेत. अजून बिर्याणीला अजून थोडा वेळ आहे, मग तोपर्यंत आम्ही डिसाईड करतोय या वर्षीचं गणपतीचं डेकोरेशन.
बनवलंय घरीच.
या तिघींनी हे बनवलंय, पण आता काय कुठे लावायचं ह्यातच कन्फ्युजन झालंय.
हे गौरीचं हे सेपरेट आहे.
मी मुद्दाम तुम्हाला याचा फायनल लुक दाखवत नाहीये, कारण गणपतीला बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण लुक. हे एक फार सुंदर आहे.
अरे
आमचं असं झालं की हे आपण गौरीच्या मागे बसूया आणि हे गणपतीसाठी.
अरे यांना लाईट्स आहे. हे बघ, सगळ्याला लाईट आहेत. हे बघ.
आणि
लाईट चालू करून बघायचं टेस्टिंग.
छान वाटतं ना? दाखवा.
ए, हा पण छान आहे.
मंडळात नाही, घरगुती 5,000चा आहे.
नाईस. हे तीन डेकोरेशन पहिल्यांदा ठरलेले. त्याच्यानंतर माझ्या हुशार नवऱ्याने अजून आयडिया दिली आहे. आता आमचं तिसरंच ठरतंय, परत झोपडी बनवायचं, त्यातून परत अजून चेंज होईलच. फायनल मग गणपती दिवशीच कळेल काय होतंय ते.
हे बघ, हे बघ, अशी अशी झोपडी बनवायची जॅक.
हा, हिरवा हिरवी.
हा, हिरवी ते पेंट करतात,
पेंट आहे ना.
आणि आम्ही जाणार आहे गणपतीला आदल्या दिवशी, तर आदल्या दिवशी जाऊन ह्यातलं काय काय होतंय काय माहिती.
पेंड्याला पेंट करतात. हे बघ, हे सगळं इथनंच रेडी करून नेऊ ना आपण माप.
काय करताय ते
1 2 3.
वाव, आता भाऊ.
ओम मोक्षा.
आणि कसं लागतंय सांगा.
हे बघ, छान.
आम्हाला खाऊ तरी.
चव घ्या ना. पोट भरले,
तोंडाने सांगा, हात पुढं.
एकदम मस्त.
पोट भरले सांगा.
एकदम मस्त आणि तिखट बिकट मस्त.
वा.
जरा खाल्लं ना तू.
एकदम छान झाले हा.
हो, तुम्ही सांगा ऑनेस्ट रिव्ह्यू.
हा, राहू दे, राहू दे.
नंतर घेते.
तुम्ही सांगा.
मस्त झाले, एक नंबर.
काय कमी जास्त?
हो.
नाही, एकदम मस्त.
काय?
नाही.
प्रेम कमी झालंय.
खा.
चांगलं प्रेमात चांगला असतं, सगळ्या गोड असतं.
भाऊ इथं कोण नाही प्रेम करायचं तुला.
माझे कष्ट वाचावे म्हणून सगळ्यांनी ठरवलं आपण ग्लास मध्ये आईस्क्रीम खायचं.
नको नको नको.
नाही, बरोबर आहे. असू दे.
एक ग्लास भरला पाहिजे ना.
काय करायचं?
आणि ह्याने घे, ह्याने ते बरोबर स्कूप निघल.
हे बरोबर आहे. दादा दोघाच कसं डबल काम.
ही आबा.
हा?
जेवण झालं का आम्ही आईस्क्रीम खातोय.
हो, या आईस्क्रीम खायला. पटपट घ्या सगळ्यांनी ते वितळायच्या आत. आता सगळे मस्त आईस्क्रीम खात गप्पा मारत बसलेत आणि जेन्युअनली बिर्याणी खरंच खूप छान झाली होती. सगळ्यांचे मला ऑनेस्ट रिव्ह्यू मिळाले. मी स्वतः एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढी चांगली होईल म्हणून. त्यानंतर ना मग आता मस्त आम्ही रात्री गप्पा मारत बसलो आहे सगळे. ऑलमोस्ट 1 वाजत आला. <laughs> बाय बाय, या परत आता रक्षाबंधनला जेवायला. चला, सगळे गेलेत आता. मी पण आता वरती जाते, चेंज करते आणि पहिले झोपते, कारण उद्या परत दिवसभर काम आहे. क्लायंट शूट्स वगैरे सगळंच आहे उद्या लाईनअप. सो भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.